नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आहे सोयाबीनचे बाजारभाव आपण बघणार आहोत. थोडीशी सुधारणा मार्केटमध्ये आज सध्या पाहायला मिळत आहे. आवक काय आहे, बाजारभाव काय आहे ते आपण जाणून घेऊयात. सध्या जर बघितलं तर जे आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी 3850 तर जास्तीत जास्त जे आहे 4200 रुपयेपर्यंत मार्केट आहे. एखाद्या वकलाला 4300पर्यंत मार्केट आहे. यानंतर नगर जिल्ह्यामध्ये कमीत कमी 4000 तर जास्तीत जास्त 4400 रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. नगरमध्ये जे आवक या ठिकाणी खूपच कमी आहे, बाजारभावात मोठी सुधारणा होणे गरजेचे आहे. यानंतर जर विदर्भात बघितलं तर जे नागपूर, अमरावती, अकोलामध्ये बघितलं तर सरासरी 3800 तर जास्तीत जास्त 4400पर्यंत मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी सुद्धा जे आवक मापात आहे, मोठ्या प्रमाणात बाजारभाव वाढण्याची गरज आहे. यानंतर लातूर आणि नांदेडच्या भागात बघितलं तर कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4400पर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल, आवडला असेल तर लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे शेअर करा, सबस्क्राईब करा.